विधानसभा निवडणुकीआधी दोन माणसं भेटायला आली असा गौप्यस्फोट करण्यात आलाय. एकशे साठ जागा जिंकून देण्याची गॅरंटी देत होते. नागपूरमध्ये sharad pawar यांनी हा मोठा गौप्यस्फोट केलेला आहे. तर नागपूरमध्ये शरद पवारांनी हा मोठा गौप्यस्फोट केलेला आहे. विधानसभा निवडणुकीआधी दोन माणसं भेटायला आलेली होती आणि एकशे साठ जागा जिंकून देण्याची गॅरंटी त्या दोन माणसांनी दिलेली होती असा गौप्यस्फोट नागपूरमध्ये sharad pawar यांनी केलेला आहे. तर नागपूरमध्ये sharad pawar यांच्याकडून हे मोठं विधान करण्यात आलेलं आहे. विधानसभा निवडणुकीआधी दोन माणसं भेटायला आलेली होती, त्यामुळे ही दोन माणसं नेमकी कोणती अशी आता चर्चा आता राजकीय वर्तुळामध्ये सुरू झालेली आहे.
मला आठवतंय, विधानसभेच्या निवडणुका जाहीर झाल्या त्याच्या आधी दिल्लीमध्ये मला काही लोक भेटायला आले. दोन लोक, त्यांची नावं पत्ते हे आता माझ्याकडे नाही आहेत, पण मी त्याच्यात लक्ष दिलं नाही. आणि त्यांनी मला सांगितलं की महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभेच्या जागा आहेत, आम्ही तुम्हाला एकशे सात जागा निवडून येण्याची गॅरंटी देतो. मला आश्चर्य वाटतं आणि स्पष्ट सांगायचं म्हणजे त्यांनी जरी सांगितलं गॅरंटीचं तरी निवडणूक आयोग या संस्थेच्या संबंधी माझ्या मनात काही शंकेची स्थिती नव्हती आणि म्हणून असे लोक भेटतच असतात म्हणून त्यांच्याकडे मी त्यावेळी दुर्लक्ष केलं. ते झाल्याच्या नंतर त्या लोकांची आणि राहुल गांधी यांची मी भेट घालून दिली. त्या लोकांना जे काही म्हणायचं होतं ते राहुल गांधींच्या समोर म्हणलं, पण राहुल गांधींचं माझं मत या कामात आपण लक्ष देऊ नये, हा आपला रस्ता नाही. आपण लोकांच्याकडे जाऊ आणि लोकांचा पाठिंबा मिळेल कसा होईल हा निर्णय आम्ही घेतला आणि त्याकडे दुर्लक्ष.
आणि या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत भाजपचे आमदार प्रवीण दरेकर जोडले गेलेले आहेत. प्रवीणजी, स्वागत आहे तुमचं जी झी चोवीस तासवर. तुम्ही ऐकलं असेल sharad pawar यांनी काय वक्तव्य केलेलं आहे. तर विधानसभेआधी आपल्याकडे दोन माणसं आलेली होती आणि त्या माणसांनी आपल्याला एकशे साठ जागा जिंकून देतो अशी गॅरंटी दिलेली होती. काय वाटतं sharad pawar यांचा रोख नेमका कुणाकडे असू शकतोय?
मला वाटतं हा गौप्यस्फोट नसून हास्यस्फोट आहे. आणि शरद पवारांसारख्या एका बुजुर्ग ज्येष्ठ अनुभवी नेत्यानं असा बालबोध स्फोट करणं त्या ठिकाणी निश्चितच योग्य नाहीये. माझा बेसिक प्रश्न या ठिकाणी आहे, जर तुमच्याकडे दोन माणसं आली होती तर आपण त्याच वेळेला संबंधित यंत्रणांकडं, पोलिसांकडं, न्यायालयात तक्रारी का केल्या नाहीत?
हम्म. हम्म.
याचा अर्थ तुम्हाला अशा गोष्टींवर विश्वास ठेवून लाभ घ्यायचा होता का?
हम्म. हम्म.
तुमच्या मनात अशा प्रकारचं काही आलं होतं का?
हम्म.
आणि ते जर नसतं तर आपण त्यांना घेऊन राहुल गांधींकडे कशासाठी गेला असतात?
हम्म.
त्याच्यामुळे तुमच्या मनातला उद्देश स्पष्ट होतोय. आता आपण सांगताय, किती दिवसांनी आपण हे सांगताय, त्याच्यामुळे आता जर आपण क्रोनॉलॉजी बघून घेतली तर दिल्लीमध्ये राहुल गांधींनी प्रेझेंटेशन दिलं, निवडणूक आयोगावर, लोकशाहीवर, यंत्रणांवर विश्वास नसल्याचं वातावरण निर्माण करण्याचा प्रीप्लॅन प्रयत्न होतोय आणि त्याचाच दुसरा टप्पा पवार साहेबांनी अशा प्रकारचं वक्तव्य करून त्या ठिकाणी पार पाडलंय.
हो. हम्म. हम्म. हम्म.
आणि एकंदरच यंत्रणांवर अविश्वास निर्माण करायचा, अराजकता माजवायची, सगळं काही आलबेल नाहीये, सगळं काही भ्रष्ट आहे, सगळं काही मॅनिप्युलेटेड आहे, असं चित्र निर्माण करून देशामध्ये अस्थिरता निर्माण करण्याचा डाव आहे असा माझा स्पष्ट आरोप आहे.
हम्म.
आता राहुल गांधींचं प्रेझेंटेशन झालं, पवार साहेबांची भूमिका आली, आणखी उद्या परवा तिसरी भूमिका येईल आणि एकंदर या न्यायव्यवस्था असतील, निवडणूक यंत्रणा असतील, यांच्यावर त्या ठिकाणी अविश्वास निर्माण करण्याचा एक सुनियोजित प्लान Mahavikas आघाडीचा दिसतोय.
हम्म. हम्म.
तशा प्रकारची पावलं पडतायत आणि त्याचंच हे दुसरं पाऊल आहे.
नक्कीच प्रवीणजी, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी. तर शरद पवार यांनी हा मोठा गौप्यस्फोट केलेला आहे, त्यामुळे नेमक्या कोणत्या दोन व्यक्ती शरद पवारांकडे आलेल्या होत्या आणि त्यांनी एकशे साठ जागा जिंकून देण्याची त्यांना गॅरंटी दिलेली होती, या संदर्भात आता चर्चा सुरू झालेल्या आहेत. आपण प्रवीण दरेकर यांच्याशी चर्चा केलेली होती. आता केवळ नॅरेटिव्ह सेट करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. एकीकडे दिल्लीमध्ये राहुल गांधी यांच्याकडनं पत्रकार परिषद घेतल्या जाते आणि आता महाराष्ट्रामध्ये शरद पवार यांच्याकडनं असे आरोप केले जात आहेत, त्याच्यामुळे कुठेतरी फेक नरेटिव्ह क्रिएट केला जातोय असं सत्ताधाऱ्यांचं म्हणणं आहे. तर इतक्या दिवसांनंतर शरद पवारांना या गोष्टीची आठवण का झाली असाही सवाल प्रवीण दरेकरांनी विचारलेला आहे. नवी दिल्लीमध्ये राहुल गांधी यांनी जी पत्रकार परिषदेत घेत प्रेझेंटेशन दिलेलं होतं त्याचाच दुसरा भाग म्हणजे शरद पवारांचं हे विधान आहे असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे.
मला आठवतंय, विधानसभेच्या निवडणुका जाहीर झाल्या त्याच्या आधी दिल्लीमध्ये मला काही लोक भेटायला आले. दोन लोक, त्यांची नावं पत्ते हे आता माझ्याकडे नाही आहेत, पण मी त्याच्यात लक्ष दिलं नाही. आणि त्यांनी मला सांगितलं की महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभेच्या जागा आहेत, आम्ही तुम्हाला एकशे सात जागा निवडून येण्याची गॅरंटी देतो. मला आश्चर्य वाटतं आणि स्पष्ट सांगायचं म्हणजे त्यांनी जरी सांगितलं गॅरंटीचं तरी निवडणूक आयोग या संस्थेच्या संबंधी माझ्या मनात काही शंकेची स्थिती नव्हती आणि म्हणून असे लोक भेटतच असतात म्हणून त्यांच्याकडे मी त्यावेळी दुर्लक्ष केलं. ते झाल्याच्या नंतर त्या लोकांची आणि राहुल गांधी यांची मी भेट घालून दिली. त्या लोकांना जे काही म्हणायचं होतं ते राहुल गांधींच्या समोर म्हणलं, पण राहुल गांधींचं माझं मत या कामात आपण लक्ष देऊ नये, हा आपला रस्ता नाही. आपण लोकांच्याकडे जाऊ आणि लोकांचा पाठिंबा मिळेल कसा होईल हा निर्णय आम्ही घेतला आणि त्याकडे दुर्लक्ष.
Zee चोवीस तास.